सेवानिवृत्ती सत्कार व निरोप समारंभ. भारत संचार निगम लिमिटेड नागपूर कार्यालयातील कर्मचारी श्री सुरेंद्र नागोजीराव निलटकर हे दिनांक 1 जुलै 2024 रोजी टेलिकॉम टेक्निशियन या पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने सत्कार व निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी नागपूर BSNLचे महाप्रबंधक श्री पाणेकर साहेब यांनी शाल व श्रीफळ देऊन तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे रामदासपेठ शाखेमध्ये श्री हिरवकर साहेब यांनी श्री सुरेंद्र निलटकर यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत व सत्कार केले. यावेळी सुभाषनगर येथील VRC येथील कार्यालयातील श्री सुरेंद्रजी निलटकर यांचा भव्य उत्साहात सहाय्यक स्वागत करण्यात आले. सहाय्यक प्रबंधक श्री टिपारे साहेब यांनी मानसुरपाटण साहेब तसेच श्री रवींद्र पाटील व गुंजन मॅडम कार्यकारी उपअभियंता यांनी पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाकरता कार्यालयीन अधिकारी तसेच कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे नागपूर CT INDIA Marathi.